पपया काढल्या होत्या, हे बघा पपया, आणि मस्त पिकल्यात बघा. आता हे सोलतात आहेत, हे बघा पपई मस्त तयार झालाय ना का हो?
हो, एकदम मस्त झालं.
हा हा, हे बघा मस्त पिवला पिवला झाला एकदम. हा बी नाही आहे त्याच्यामध्ये. बघा कापा पण मस्त केला नाही. आता डिश मध्ये छोटे छोटे तुकडे करावं. हा, असे छोटे छोटे करा. गोड आहे?
हा, एकदम मस्त.
अच्छा ठीक आहे, चालेल. आता मी पण खाऊन बघते.